गेल्या अनेक दिवसापासून मात्र सोन्याचे भाव सातत्याने उतरत होते. मात्र आज पुन्हा एकदा सोन्याचे भाव वाढले आहेत, कारण की सराफ बाजार बाजार उघडता सोन्याच्या भावामध्ये चोवीस कॅरेट सोन्यामध्ये दरात एकशे ऐंशी रुपयांनी वाढ झालेली पाहायला भेटली. अमेरिकन बाजारात देखील सोन्याचे भाव अस्थिर झाल्याचं पाहायला भेटलं. अशातच जाणून घेऊयात महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या पुणे आणि मुंबईतील आजचा भाव. आज गुड रिटर्नच्या वेबसाईटवर सकाळी सकाळच्या सत्रामध्ये बावीस कॅरेटनुसार एक ग्रॅम सोन्यासाठी पाच हजार आठशे पंधरा रुपये मोजावे लागणार आहेत. यामध्ये आज दहा ग्रॅमनुसार दोनशे पन्नास रुपयांनी घसरण देखील झालेली पाहायला भेटली. तर चोवीस कॅरेटनुसार दहा ग्रॅमसाठी त्रेसष्ट हजार तीनशे तीस रुपये देखील मोजावे लागले. आज दहा ग्रॅमनुसार एकशे ऐंशी रुपयांनी देखील घसरण झाली आहे.